नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग हे जे आहे याच्यासाठी SHVR याच्यामध्ये आपल्या सर्व शाळांची नोंदणी ऑलरेडी आपण केलेली आहे. आता या शाळांची नोंदणी केल्यानंतर आपल्याला सर्वेक्षण श्रेणी ह्या पूर्ण करायच्या असतात. 6 श्रेणी आहेत. याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ 61 प्रश्न असतात. हे 61 प्रश्न आपल्याला पूर्ण करायचे असतात. त्याच्यानंतर आपल्याला फोटो अपलोड करे, याच्यामध्ये आपल्या शाळेचे जे 14 फोटो आहेत ते अपलोड करायचे असतात. आता ते फोटो कोणते कोणते आपण इथे बघणार आहोत. आता मी भाषा बदलून घेतलेली आहे, इथे हिंदी आहे. तुम्हाला जर भाषा बदलायची असेल, इंग्रजी करायची असेल, भाषा बदले, इंग्रजी जारी रखे, या पद्धतीने तुम्ही भाषा बदलू करून घेऊ शकता. इथे बघा, आता आपल्याला भाषा बदलायची इथे गरज नाही, आपण हिंदीमध्ये करत आहोत. ठीक आहे, आता भाषा हिंदी केलेली आहे. फोटो अपलोड करेमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे 14 फोटो दिसतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की 14 फोटो कोणते कोणते आपल्याला अपलोड करायचे आहेत आणि कसे अपलोड करायचे आहेत. विद्यालय से अनुरोध है कि कृपया उपयुक्त फोटो अपलोड करें. अधिकतम अपलोड फाईल आकार 4 MB, स्वीकृत फाईल प्रारूप JPG PNG. 4 MB पेक्षा जास्त फोटो असणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि अपलोड की गई फोटो देखने के लिए चित्र पर क्लिक करें. जर आपल्याला फोटो बघायचा असेल तर आपण हे करू शकतो. आता मी एक केलेलं आहे, स्कूल और परिसर का सामने का दृश्य. आता दुसरं आहे, याच्यातलं तुमच्याकडे ज्या ज्या असतील फोटो ते सगळे फोटो तुम्ही अपलोड करू शकता. आता इथे टॉयलेटचे आहे, अपलोड फोटो म्हणूया. आता याला दोन पर्याय आहेत, तुम्ही डायरेक्ट लाईव्ह फोटो काढू शकता आणि तो अपलोड करू शकता, किंवा तुम्ही ऑलरेडी काढलेला जो पूर्वी काढलेला फोटो आहे तो फोटोसुद्धा अपलोड करू शकता. आता थोडी साईट स्लो आहे ॲप्लिकेशनमध्ये. इथे बघा, गॅलरी से जोडे आणि कॅमेरा से ले, म्हणजे लाईव्ह फोटो कॅमेऱ्यातून घेऊ शकता. आणि गॅलरी कॅमेऱ्यातून घेण्याचा एक तोटा असा होतो की आपले फोटो जे आहेत ते 4 MB पेक्षा जास्त येऊ शकतात, म्हणून गॅलरीमधले मी फोटो जे घेतलेले आहेत ते आपण इथे अपलोड करत आहोत. आता इथे मुलींचं टॉयलेट आणि मुलांचं टॉयलेट, हे मुलांचं टॉयलेटचा फोटो आहे सहेजे. त्यानंतर आपला हा फोटो सफलतापूर्वक सेव्ह हो गया है. आता इथे आपल्याला टॉयलेटचे 2 फोटो द्यावे लागणार आहेत. आता अजून एक इथेच, अजून एक आता मुलींच्या टॉयलेटचा आपल्याला फोटो इथे द्यावा लागणार आहे. पुन्हा गॅलरीचे जोडे आणि आपल्याला जो फोटो घेतलेला आहे मुलींच्या टॉयलेटचा तो मुलींसाठीच इथे अपलोड करायचा आहे. आता हे छोटे फोटो जे आहेत ते कॅमेऱ्यामध्ये घेताना 5 MB 6 MBच्या पुढे जातात, तर त्याच्यासाठी मी त्या फोटोचा स्क्रीनशॉट काढलेला आहे आणि ते फोटो मग 1 MBच्या आसपास आलेला आहे, त्याच्यामुळे हे इथे घेता येते लगेच. त्याच्यानंतर CWSN दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीचं शौचालय आहे, तर त्याचा फोटो काढायचा आहे, त्याचा फोटोसुद्धा इथे आपण अपलोड करायचा आहे. गॅलरीचे जोडे, त्याच्यानंतर दिव्यांगांचा फोटो आणि तो फोटो इथे अपलोड होईल. आता आमच्याकडे दिव्यांग विद्यार्थी नसल्यामुळे इथे आम्ही तो फोटो टाकलेला आहे.
तुमच्याकडे सगळे फोटो असतील ते फक्त फोटो काढून घ्या आणि जिथे जो फोटो मागितला आहे तो अपलोड करायचा आहे. इथं दुसरा आहे मुख्य जलस्रोत का फोटो. तुमचा काय हातपंप असेल किंवा बोरवेल असेल तर त्याचे सगळे फोटो इथे टाकायचे आहे, एकच टाकायचे. वर्षा जलसंचयन संग्रहण का फोटो म्हणजे इथे आपण पावसाचं पाणी जे आहे ते जमिनीमध्ये मुरण्यासाठी जे पाईप टाकतो त्यांना ते फोटो इथे अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर स्कूल का यार्ड जो परिसर की समग्र स्वच्छता दिखाता हो, पूर्ण शाळेचा परिसर जो आहे जो स्वच्छ असला पाहिजे त्याचा फोटो. मुलामुलींसाठी वेगवेगळे आणि कार्यशील शौचालय ज्याच्यामध्ये फोटो पाणी असेल असे विशेष आवश्यक CWSN आहे, दिव्यांग विद्यार्थ्यांचं शौचालय, कचरा निपटान व्यवस्था व तंत्र का फोटो. आता आमच्याकडे तशी काही व्यवस्था नाही आहे, तुमच्याकडे जी व्यवस्था असेल ती व्यवस्थेचे इथे फोटो अपलोड करायचा आहे. पुन्हा गॅलरीशी जोडे आणि कचरा व्यवस्थापन तुम्ही कसं करताय तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. मोठ्या शाळांमध्ये ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध असणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा फोटो आहे आपला पोषण बगीचा. हे आहे आपल्या किचन, आपण जे हे लावलेलं आहे बाग, त्याचा फोटो. तुमच्या जी बाग असेल आपली त्या बागेचा फोटो इथे टाकायचा आहे, परसबागेचा. त्यानंतर मासिक धर्म अपशिष्ट के निपटन के लिए इंसिनरेटर या दफनाने की प्रणाली. आता इथे मोठ्या शाळांमध्ये हे असतील, आमची छोटी शाळा आहे चौथीपर्यंत. हा नवा पॉईंट आमच्याकडे नाही, तर आमच्या मुख्याध्यापकांच्या लेटर पॅडवर मुख्याध्यापकांच्या सही शिक्क्याने आम्ही असं लिहिणार की प्रमाणित करण्यात येते की हा फोटो आमच्याकडे नाही किंवा ही व्यवस्था आमच्याकडे नाही असं लिहायचं. खाली मुख्याध्यापकांचा सही शिक्का करायचा आणि तो फोटो ज्या त्या प्रमाणपत्राचा फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. जिथे जिथे आपल्याकडे ते संबंधित फोटो नसतील तिथे आपल्याला सेम पद्धतीने त्या फोटोचं नाव लिहायचं आहे आणि हा आमच्याकडे उपलब्ध नाही. समजा तुमच्याकडे सोलर नसेल तर सोलरसाठी तुम्ही ते करू शकता किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग नसेल तर ते सुद्धा तुम्ही इथे त्या पद्धतीने प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे मुख्याध्यापकांच्या सही शिक्क्यानुसार. आपल्याला सगळे फोटो जे आहे 15 फोटो ते बंधनकारक आहे. जिथे आपल्याकडे नसतील उपलब्ध तिथे आपल्याला फक्त ते प्रमाणपत्र अपलोड करणं गरजेचं आहे. शौचालय के बाद और PM पोषण पूर्व मध्यान्ह दोपहर के भोजन से पहले साबुन से हाथ धोने की सुविधा प्रत्येकी एक, म्हणजे मध्यान्ह भात खाण्यापूर्वीचा एक फोटो, त्याच्यानंतर तिथे हात धुण्याची काय सुविधा आहे त्याचा एक फोटो, शौचालयाच्या बाहेर जर हात धुण्याची सुविधा असेल तर तिथे एक साबणासहितचा फोटो पाहिजे. त्याच्यानंतर जलगुणवत्ता परीक्षण, तुमच्या शाळेमध्ये पाण्याचं जे परीक्षण केलं जातं का. त्याच्यानंतर शिक्षक प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, तर मी ते माझं जे कर्मयोगीचं झालेलं आहे ते कर्मयोगीचंच अपलोड केलेलं आहे. सोलर पॅनल आमच्या शाळेमध्ये नाही आहे. Eco club for some live portal पर इको क्लब के गठन की अधिसूचना की भरी हुई अपलोड की गई प्रति के रूप में फोटो प्रमाणे एक फोटो इथं अपलोड करावा लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर eco club for mission live portal के संबंधित पृष्ठों के स्क्रीनशॉट प्रमाण के रूप में दो फोटो जिसमें विद्यालय द्वारा की गई दो अलग अलग मिशन लाइव गतिविधियों का दिखाया गया हो. इको क्लबची जी आपण नोंदणी करतो ते नोंदणीचा इथं वर फोटो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी माहिती दिलेली आहे इको क्लबमध्ये त्याचे स्क्रीनशॉट आपल्याला इथे द्यायचे आहेत. याच्यापेक्षा तुम्हाला अजून माहिती असेल इको क्लब संदर्भात तर ती इथे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही फोटो अपलोड केलेले आहेत. आमच्याकडे सगळे फोटो नाही आहेत, तर जेवढे फोटो आहेत तेवढे अपलोड केलेले आहे. बघू ते अंतिम पूर्वावलोकन करताना त्याच्यामध्ये काही दोष येतो का ते बघूया. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.